तुत्त तुत्त तुत्य तुत्या तुत्या हे मुद्दा केलं जात आहे कळव्यामध्ये पाणी नाही हे मुद्दा म्हणून केलं जात आहे लोकांना गुडघ्यावरती आणायचंय जबरदस्ती क्लस्टर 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 आम्हाला नाही जायचं क्लस्टर मध्ये तुमची का जबरदस्ती क्लस्टरची आम्हाला आमच्या इमारती स्वयं विक विकसित करायच्या आहेत आम्हाला एखाद्या बिल्डरला आहे पण तुम्हाला मोठा बिल्डर आणायचा आहे आणि जे बिल्डर चिटर आहेत असेच नेमके क्लस्टर येत आहेत कळव्यामध्ये जी काय क्लस्टरची जबरदस्ती सुरू झाली आहे ती जबरदस्ती कशासाठी आहे ज्यांना जायचं असेल जातील क्लस्टर मध्ये ज्यांना जायचं नाही त्यांच्या घरी तुम्ही लोक कशाला पाठवताय दादागिरी कशाला करताय इथे एसआरए होऊ शकते तिथे तुम्ही क्लस्टर आणताय या ठाण्यातल्या सगळ्या एसआरएच्या योजना दाबून ठेवल्यात क्लस्टर क्लस्टर क्लस्टरच्या नावाखाली अरे गोरगरीब झोपड्यांमध्ये राहतात शंभर स्क्वेअर फीटचा जर त्यांना तीनशे स्क्वेअर फीटचा हक्काचं घर मिळणार असेल तर त्याच्यामध्ये ते अडसर का आणताय आणि माझं आजही मत आहे की एकनाथ शिंदे हा माणूस तसा नाही आहे हे आजूबाजूचे आहे। जे आहेत त्यांना जरा आवड झाला हलाल झटका औरंगजेब अफजल खान आता हे नवीन आपल्याला काय वाहतूक कोंडी पाणी अं अनधिकृत इमारती वगैरे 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 ही महत्वाचे प्रश्न नाहीच आहेत आपल्याला जातीद्वेष आणि धर्मद्वेष हे दोनच महत्वाचे प्रश्न उरलेत भारतामध्ये बाकी सगळे प्रश्न गौण आहेत आपला हिंदू मुसलमान झाला ओबीसी मराठा झाला दलित सवर्ण झाला आपलं काम झालं मतांच ध्रुवीकरण झालं आपले विजयाचे मार्ग मोकळे झाले की बाकी पाणी मिळतं नाही मिळत कचरा उचलला जातो नाही जातो ट्रॅफिक होत नाही होत आपल्याला काय फरक पडतो त्यांच्यावरती राग काढला जातो का नाही जात हा प्रश्न नाही पण एखाद्या माणसाची म्हणजे शरद जयंत पाटील हे अत्यंत मित्तभाषी सुस्वभावी सुसंस्कृत त्यांचा आवाज चढलेलाही महाराष्ट्राने कधी ऐकलेला नाही अशा एखाद्या प्रगल्भ नेतृत्वाबद्दल इतक्या घाणेरड्या पद्धतीचं वाक्य उच्चारलं जाणं हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला लाज आणणार आहे त्याच्या त्यांच्या वडिलांचं नाव आदराने आजही बापू म्हणून घेतलं जातं पूर्ण चांगली आणि पश्चिम त्यांच्या आईच्या बिचारीचं तर राजकारणाशी काही संबंधच नाही आणि मी आज महाराष्ट्राला परत एकदा सांगतो मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं की काल कल्याण डोंबिवलीमध्ये अनधिकृत इमारतींमध्ये आणि न्यायालय जे काय चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका घेतली की या सगळ्या इमारतींना आम्हाला वाचवावं लागेल काहीतरी म्हणजे जे काय कारण दिलं ते पत्रकार परिषदेत जे काय बोलले ते बोलले माझा परत त्यांना हात जोडून विनंती आहे अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख आहे मग हे फरक कल्याण डोंबिवली मर्यादित राहणार आहे कळव्याला बावन बिल्डिंगना नोटिस आल्या शिळ दिवा डायगर इथे तर भीतीचं वातावरण आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंग मध्ये आज तुम्हाला बिल्डिंग वाली आहे रस्ते पे आ जाओ आज तुम्हाला बिल्डिंग वाली आहे रस्ते पे आ आज आज तुम्हाला वाली आहे रस्तेवरही जाओ ते बिथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर हो येतात महानगरपालिकेचे अधिकारी दररोज नऊ वाजता तिथे पोचतात एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही पोलीस पोहोचतात हे काय नाटक चालू आहे याच्यात सरकारला भूमिका घ्यावी लागेल जे अनधिकृत इमारती आहेत त्या इमारती तुम्ही बेघर करणार का लोकांना तुम्हाला न्यायालयासमोर जाऊन भूमिका मांडावी लागेल कळव्यामध्ये काल बावन इमारतींना नोटिसा देण्याची तयारी सुरू झालेली आहे बावन इमारतींना नोटिसा देऊन जर तुम्ही पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार असेल तर कळव्या मधली बावन लोक जाणार कुठे शिर डिव्या डायगर मध्ये तर भीतीची परिस्थिती दहशत निर्माण करून टाकली आहे मग जर कल्याण भूमिमध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्ही भूमिका घेऊ शकता तर तुम्हाला ठाणे कळवा मुंब्रा दिवा डायगर शी या परिसरासत् साठी सुद्धा भूमिका घ्यावी लागेल मोर्चा आम्ही करू शकतो लोकांना रस्त्यावर आम्ही उतरू शकतो पण शेवटी भूमिका सरकारला घ्यायची आहे आम्ही सरकारमध्ये नाहीये मी फक्त तुम्हाला आठवण करू येऊन देऊ इच्छितो एक काळ असा आला होता जेव्हा वाघळे इस्टेट पासून पर्यंत सगळ्या बिल्डिंग तोडण्याचा निर्णय झाला होता अनधिकृत तेव्हा तुम्ही माननीय शरद पवार साहेबांची भेट तुम्ही प्रताप सरनाईक राजन विचारे असे तुमचे तीन आमदार आणि डोंबिवलीचे एक आमदार असे जण येऊन भेटले होते तुम्हाला पवार साहेबांनी शब्द दिलेला की इतक्या अमानुषपणाने सरकार वागणार नाही मध्यमार्ग काढू पण कोणाला बेघर करणार आहे आमचं म्हणणं एवढंच आहे गरीब माणूस हा छप्पर शोधत असतो तो येतोच कशाला पोटासाठी आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसाठी आपल्या पत्नीसाठी तो घर शोधतो ते घर शोधत असताना त्याला विचारायला काय माहिती असत हे सगळं लिगल आहे इन्लिगल आहे काय कसं आहे तो घर घेतो आणि आज त्याला तेव्हा तुम्ही बेघर कराल हा बांधणारा बिल्डर कोण त्याच्यावरती काय कारवाई होणार ते अधिकारी जे तिथे होते त्यांच्यावरती काय काय कारवाई होणार गोर गरिबांना घराच्या बाहेर काढणं आणि नंतर इमारती तोडणं हे काही योग्य नाही त्याला आमचा विरोध असेल आणि याच्यानंतर आम्ही हा विरोध अजून जोरात करू पण आमची एकनाथ शिंदेकडनं एवढीच अपेक्षा आहे शिंदेसाहेबांकडनं की जो न्याय कल्याण डोंबिवलीला लागला तोच न्याय तुम्हाला कळवा मुंब्रा शिळ दिवा डायगरला द्यावा लागेल शिळ दिवा डायगरच्या इमारती सोडून तुम्ही त्यांच्यावर अन्याय आणि एकाला न्याय घेऊ शकत नाही समी बायोगा कायद्यातून बाजूला करण्यात आलेला आहे गोट्या गीते हा या राज्याचा जावई आहे अशी रिव्हॉल्व्हर फिरताना त्याची व्हिडिओ होती मला धमकी देताना त्याची व्हिडिओ होती कोण विचारणार अरे नशीब चांगला अजून वाल्मिक कराडला सोडला नाही यांनी वाल्मिक कराडला सोडला नाही नशीब समजायचं आपलं दोगान दोगान हा कमीत कमी चार पाच हत्यांमधला आरोपी आहे परळी मधलं जे प्रकरण होत ज्याच्यामध्ये त्यांनी त्या माणसाचं नाव विचार विसरलो मी ज्याची हत्या झाली होती त्या हत्यामध्ये ज्यांनी गोट गोड़, गोळ्या मारल्या तो गोळ्या मारणारच गोट्या घेते होता महादेव मुंडे नाही ते म्हण प्रकरण होत आम्ही अजून दोन मिनिटात सांगू शकेन म्हणजे ते प्र ते, ते प्रकरण राजकीय प्रतिस्पर्ध्याला जेलमध्ये घालण्यासाठी म्हणून वाल्मिक कराडनी रचलं होतं जो मेला त्याला मारलं गोप्या त्या गोट्या गीतेने मागणं त्याला गोळ्या घातल्या आणि नाव दुसऱ्याचं घेतलं पोलिसांना हे सगळं माहिती आहे महाजन नावाचे पोलीस अधिकारी होते संतोष देशमुखच्या प्रकरणात देखील हेच महाजन होते आणि हा महाजन हा निव्वळ वाल्मिक करारचा पगारी नोकर होता अशा प्रकाराने जर गुंडगिरीला तुम्ही वरदहस्त देणार असाल राजश्रय देणार असाल तर मग पत्रकारांना मारहाण झाली याच्याबद्दल एवढं दुःख काय व्यक्त करायचं महादेव मुंडेची हत्या झाली त्याची बायको रडते आत्महत्याचा प्रयत्न केला मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की कमीत कमी त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पण माझा प्रश्न आज मुख्यमंत्र्यांना आहे की जमील शेखच्या हत्या प्रकरणात आपण स्वतः आम्हाला सांगितलेलं की फेर चौकशी करतो कुठे ती फेर चौकशी आरोपी आजही मोकाट फुटत आहेत सगळे पुरावे उपलब्ध आहेत गोट्या गीते काय नाही जमील त्या जमीलच्या हत्याकांडातला दुसरा आरोपी काय सगळे सारखेच आहेत जर त्यांना राजकीय आशीर्वाद देऊन ठाऊन देणार कोयलिशनचं गव्हर्नमेंट आहे म्हणजे मिलीजुली सरकार आहे मिलीजुली सरकार मधल्या एका माणसाचा खास माणूस जर आरोपी असेल तर मग त्याला वाचवा गोट्या इथे हा कोणाच्या पक्षाचा आहे हे वेगळं सांगायला ना कोणांनी एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळला होता शिंदे साहेब स्वतः आधी होते भेटायला तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडून अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या पाळा आणि जे गोर गरिबांना रस्त्यावर आणण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत त्यांच्याकडे लोक कामात कामावर जात नाहीयेत बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात ते किती दिवस चालायचं चा। नाही नाही यांनी आहे की शेवटी मंत्री म्हणून काही अधिकारांचा वापर जर त्यांनी केला असेल तर ते कसा केला काय केला याचं मला माहीत नाही पण शेवटी सरकार म्हणून एक वेगळा अधिकार सरकारला आहे सरकारला भूमिका घ्यावी लागेल शंभर शंभर बिल्डिंगे जर तोडणार असाल तर या शंभर मध्ये साठ जरी लोक पकडले तरी सहाशे माणसांचे घरसंसार रस्त्यावर आणण्याचा अधिकार सरकारला नाही आता नळपाड्यामध्ये नळपाडा गांधीनगर आणि बाजूचा एक नगर सुभाष नगर या तीन नगरांचा एसआरए आपण पंचवीस तीस एस वर्ष एस बघतोय तो एसआरए काय होतच नाही आता तोच बिल्डर पुढे येतो आणि परत त्या नळपाड्यामध्ये एसआरए करायला जातो आणि तिथे जबरदस्ती सगळ्यांवरती प्रेशर करून घरांवरती नंबर टाकले जात आहेत कशासाठी स्वाधीन करायचंय का महाराष्ट्र याच्यातही एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घालावं ते गोरगरिबांचं म्हणणं ऐकून घ्यावं माझं तेच म्हणणं आहे की जी मायेची भूमिका तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये घेतली मी अभिनंदन केलं एकनाथ शिंदे साहेबांचं सा की त्यांनी चांगली भूमिका घेतली कल्याण डोंबिवलीमध्ये मग ती भूमिका ठाण्यामध्ये कळव्यामध्ये दिव्यामध्ये डायगरमध्ये शिळमध्ये मुंबऱ्यामध्ये कधी घेणार कल्याण डोंबिवलीला एक न्याय आणि ठाणेकरांना दुसरा न्याय असा कसं चालेल आणि अनधिकृत इमारती काय फक्त कळवा मुमरा दिवा डोंगी डाय आपल्या डायगरशी या भागात आहेत का वाघळी इस्टेट किसन नगर सावरकर नगर परेरा नगर इथे काय सोसायटी उभे आहेत काय लिगल आहेत तुम्हाला ठाण्यातल्या इल्लीगल बिल्डिंग बद्दल एक सार्वत्रिक भूमिका घ्यावी लागेल आणि सगळ्यांना एक समान न्याय द्यावा लागेल ह्याच्यात जाती पाती धर्म आणू नका आणि मी अजूनही सांगतो आमची एकनाथ शिंदे साहेबांकडून अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करते कोंडीच्या विरोधात मोर्चा काढणार आहे अगोदर आज सकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी दौरा ठेवलेला होता कोंडीच्या संदर्भात तो अचानक त्यांनी रद्द केला तीन वेळा अध्यादेश काढण्यात आले की वाहतूक केलेली नक्की कसं आहे की आता ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली यांच्या अंतर्गतच एवढे वाद आहेत की त्याच्यामध्ये आम्ही काय बोलावं पण ह्या सगळ्या वादांमध्ये ठाणेकरांचे वाटोळ झालंय म्हणजे इथनं नाशिकला जायला अडीच तास लागतात तीन तास लागतात त्याच्यातले दोन तास तर भिवंडीला जायला लागतात पुढचे एक तासच नाशिक हे मी स्वतः परवा गेलोय बावीस सप्टेंबर आहे ना काय वाईट आहे वाहतूक कोणी पुर्ण दूर होईल कशी, कशी दूर होईल कस कस जाणार गाड्या काय कमी करणार का अहो मुळे तुम्ही केलंय काय माहिती काय आणि तुम्हाला हे इंजिनियर लोकांनी सांगितलेलं होत की तुमच्या पियर्स जे आहेत म्हणजे ते पिलर आपण जे म्हणतो ते ज्याच्यावरती ते उभे राहणारे अक्क त्याच्यामुळे रस्त्याची रुंदी छोटी झाली आहे गाड्या कमी झाल्यात का अ जरा सुरू होऊ द्या बघा ट्रॅफिकचे कसे अजून बारा वाजतात सगळे घडबंदरचे सर्व्हिस रोड छोटे झालेत असं नुसतं हे वरवरची जी काय रंग रंगोटी चालू आहे लिपस्टिक लाली चालू आहे त्याच्याने शहर सुधारत नाही मुळात सौंदर्याची माली करून टाकली तुझी पाच तास वाहतूक कोंडीत अँल अडकल्यामुळे आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झालाय कोणी कधी चौकशी केली रस्त्यावरती हॉकर बसतात हॉकर मुळे अम्ब्युलन्स जाऊ शकत नाही त्या अम्ब्युलन्स मध्ये आतापर्यंत माझ्या कारकिर्दीमध्ये चौदा ते पंधरा माणसं मिली आहेत आम्ही हजार वेळा सांगितलं हॉकर्स वरती कारवाई करा अजिबात लक्ष नाही कारण काय हजार रुपया दिनचा मिळताय तो कोण ध्यान द्यायचा नवरात्र उत्सव आहे नवरात्र उत्सवामध्ये नगर परिषदेमध्ये गटार योजना संदर्भात त्यांनी विचारले अधिकाऱ्यांना काम केल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केला अधिकाऱ्यांवर

अधिकाऱ्यांच्या जा जास्त हातात अधिकारीच महाराष्ट्र चालवत आहेत कोण विचारत आमदार खासदारांना कोण विचारत कोण आमदार खासदारांना बिल्डिंगचे पैसे आमदार खासदार खातात अनधिकृत बिल्डिंगचे दोनशे रुपये स्क्वेअर फीट स्लॅब लागायचे ला ते काय अधिकारी घ्यायचे आमदार खासदार घ्यायचे कोण घ्यायचं काय माहित नाही ठाणे घरांना पैसे कुठे जायचे सगळं सगळ्यांना माहिती हो। जाणव कोण कुठला अधिकारी कुठे बसलाय काय करतो त्याच्याशी आम्हाला काय करायचं त्यांचे अधिकारी आहेत वाटोळ झालं ठाण्याच्या ट्रॅफिकच पाच मिनिटाचं अंतर कापायला एक एक तास लागतो एक एक तास आम्हाला काय म्हणजे ठाण्यात पाणी नाही ठाण्यात कचरा कुंडी नाही ठाण्यातली वाहतूक व्यवस्थाचे बारा वाजलेत हम खुश आहे हे श्रींचे सरकार आहे काय बोलायचं हे राज्य गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे या राज्यात कोणालाच कोणाची भीती राहिलेली नाही कोणी उठत कोणाची आई बहीण काढत ज्या पद्धतीची राजकीय संस्कृती फोफावते हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे पत्रकारांवर झालेला भ्याड आल्याचा निषेध तर सर्वत्र होईल पण हे होत आहे कुशामुळे एवढी हिंमत लोकांची झाली कशी हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला पडलाय राज्य सरकारचं अस्तित्वच दिसत नाही अशा प्रकारचे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आहे मागणी काय करायला एकंदर पाहिला चौथा स्तंभ आहे एकंद पुन्हा या व्यवस्थेमध्ये लोकशाही जेव्हा लोकशाहीच आता निष्प्रभ ठरू लागली आहे तेव्हा लोकशाहीचे चारही स्तंभ हलताना दिसत आहेत ज्या चार स्तंभांवरती लोकशाही उभी आहे असं म्हणतात चारही स्तंभ असे घटक घटक असे दिसत घेण्याचा कुठलाही अधिकार नसताना काही ठिकाणी देवस्थान अशी बरेच देवस्थान आहेत तिथले गावगुंड जे आहेत जबरदस्तीने पार्किंगचे पैसे घेतात आणि अनेक वेळा नागरिकांना देखील अशा प्रकारची मारहाण होताना पाहायला मिळते मी तुम्हाला सांगतो राज्य गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे राज्य व्यवस्था ही गावगुंडांच्या हातात गेल्यावर होणार काय दुसरे हेच होणार जर पत्रकार ह्या राज्यामध्ये मारखात असतील तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा पोलीस नावाची यंत्रणा फक्त काही निवडक लोकांसाठीच वापरली जाते या देशा या राज्याचं दुर्दैव आहे पोलीस देखील टार्गेट अशालाच करतात जिथनं वर्ण आदेश आलाय हच आदेश या देशाचं राज्य आहे फट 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 हा देश देणार असेल तर राज्याचे राजकीय म्हणजे काय अवस्था झालेली आहे एका आय पी एस ऑफिसरला ह्या महाराष्ट्रात पहिल्यांदा दमगि द्या गेला ना ए सड आणि मला विचारायचं आहे आज इतक्या उघडपणाने की आय पी एस संघटना कुठे आहे आज खूप दिवस झाले या प्रकरणाला पण आय पी एस संघटनेच एक साध निषेधाच पत्र नाही मुख्यमंत्र्याच्या नावाने हे योग्य नाही म्हणून आज त्या बिचारे आमच्या भगिनीवर आलं त्या भगिनीने आई घरच्यांना कळवलंय की मला महाराष्ट्रात बदली करा महाराष्ट्रात मला भविष्य नाही हे मी तुम्हाला आत्म बातमी सांगतो शेखचं प्रकरण चोपन्न दिवस झाले आश्वासन देऊन चोपन दिवसामध्ये दे। तुम्ही आम्हाला सांगितलेलं मुख्यमंत्री महोदयांनी भरसभेत सांगितलं होतं की आम्ही फेर चौकशी करू कुठे चौकशी मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांनी महादेव मुंडेच्या पत्नीला न्याय दिला तिला बोलवून घेतलं समोर बसवलं तिला पाहिजे तो पोलीस अधिकारी दिला आणि पोली त्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं आहे तपास सुरू केलाय योग्य दिशेने चालू आहे असं आसावरी मुंडे त्या म्हणजे त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचा मला फोन वगैरे त्यांच्या भावाचा वगैरे फोन येत असतो त्याने मी सांगत असते की योग्य तो आहे आभार देवेंद्र फडणवीसांचेच आभार पण देवेंद्रजी तुम्हाला प्रश्न आहे की हे मुसलमान आहेत म्हणून यांना न्याय मिळणार नाही का याच्यातला आरोपी का राजकीय पक्षाशी संबंधित आहे म्हणून याला न्याय मिळणार नाही का दोन दोन जमीनला त्या दोन्ही पोरी चांगल्या सुशिक्षित नव्वद टक्के मिळवले दहावीत पण फी भरायला पैसे नाहीयेत देवेंद्रजी बायको दररोज रडते बायको आमच्याकडनं पैसे घेत नाही म्हणजे हात जोडून विनंती आहे तुम्ही आश्वासन दिलंय ना विधानसभेतल्या आश्वासनांना जर किंमतच उडली नसेल तर विधानसभेत जाणं येणं पण बंद करावं लागेल आम्हाला जर राजकीय दबावापोटी सगळे तपासच दाबले जाणार असेल की नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील तर जनताला जनता महाराष्ट्रातनं बाहेर पडेल